श्री स्वामी समर्थ.
तुझं नाव सांग.
अ, मी अ, स्नेहा उरळकर, अ, कोल्हापूरहून आले. मी अ, जानेवारी अ, डिसेंबरमध्ये अ, पुण्या म्हणजे पुण्यात अंकल आंटी आहेत त्यांच्यासोबत आले होते असंच. अ, म्हणजे द- ते म्हटले की मठ छान आहे आणि तुम्ही एकदा जाऊन या म्हणून त्यांच्यासोबत फक्त दर्शन घेण्यासाठी आले होते. सात दिवसाचं आम्ही इथं पारायण केलं. मग दादांनी मला सांगितलं की अ, म्हणजे लग्नासाठी सेवा दिली होती, अ, गुरुचरित्र पारायण तीन करायची होती. मग अ, डिसेंबर अ, डिसेंबरमध्ये काही राहता येत नव्हतं, कारण घरी माहि सांगितलेलं नव्हतं की असं इथं राहण्याची सोय वगैरे आहे, म्हणून मग मी घरी परत गेले. त्याच्यानंतर जानेवारीमध्ये अ, घरी गेल्यावर स- सगळं इथलं सांगितलं वातावरण वगैरे कसं आहे आणि अ, काय काय सेवा दिली जाते. मग त्याच्यानंतर मम्मी पप्पा भाऊ असं आम्ही सगळे जानेवारीमध्ये आलेलो सहा तारखेला, सहा तारखेचा दरबार होता. मग त्या- त्यामध्ये अ, दादांनी अ, मला गुरुचरित्राचं पारायण सांगितलेलं. मग मम्मी पप्पा म्हण अ, मला इथं अ, पारायणसाठी पंधरा दिवसासाठी ठेवण्यासाठी आले होते. तीन तीन दिवसाची पारायण करायची होती. अ, मग अ, भाऊ पण सोबत होता, त्याच्यासाठी पण सेवा घ्यायची होती. त्यामुळे अ, मग दादा बोलले की त्याला तू पण इथंच थांब. मग तो पण अ, तो एका दिवसासाठी येणार होता, अ, पण तो राहायला तयार झाला माझ्यासोबत. मग आम्ही पंधरा दिवस अ, पंधरा दिवसासाठी राहायच्या तयारीनं आलो होतो. पण त्याच्यानंतर अ, असे म्हणजे अ, पारायणाचे दिवस असे वाढत गेले.
सूरज इकडे. हे आतमध्ये बेटा, बाहेर आहे बाळा, बाहेर. एक दिवसासाठी आला होता फक्त, बळजबरी धरून आणलं त्याला, त्याला बळजबरी धरून आणलं होतं.
फक्त एक दिवसासाठी आलं होतं. त्याने सांगितलं होतं की तू पारायणासाठी थांब, मी लगेच परत येणार आहे. तुम प्रश्न झाला की मी लगेच मठातून बाहेर पडणार आहे म्हणून सांगितलं होतं त्यानं. त्याच्यानंतर हाच इतके दिवस राहिला की ह्याच्यासोबत मलाही थांबायला सा- राहायला लागलं. मग त्या ह्याच्यासोबत मी चार महिने राहिले. पण चार महिने राहताना असं वाटलं की म्हणजे घरी राहिल्यासारखं असं वाटत होतं. दादा आणि ताई आई वडिलांच्या सारखी काळजी घेत होते. घरी आपल्याला विचार म्हणजे जेवले की नाही हा विचार मम्मी पप्पा रोज विचारणार नाहीत, पण दादांनी रोज स्वतः जेवण करून घातलेलं आहे, जेवायला दिलेलं आहे. स्वतः ज- रोज दादा विचारायचे, बाळ जेवली का नाही, सकाळी नाश सकाळी नाश्ता केला का नाही. त्याच्यानंतर संध्याकाळी पण जेवताना एक जरी चपाती किंवा जरी भात कमी केला तरी परत येऊन स्वतः जेवण वाढायचे आणि जेवण जेवायला दिलेले. दादांना जेवण वाढताना सेपरेट जर दादांना बाकीच्यांपैकी सेपरेट जर जेव-, जेवण दिलं तर दादा चिडायचे की मला सगळ्यांच्या बरोबर मला जे वाढतंय तेच जेवण मला द्यायचं म्हणून. आज चार महिने मी राहिले, सेवा केली. त्याच्यानंतर
मठामध्ये चार महिने राहिले ताई, एकटी राहिली कुठला हे बोल बोल बोल.
चार महिने मी राहिले. त्याच्यानंतर लगेच अ, दादांनी सा-, दादांनी सांगितलं की इथून गेल्यानंतर दोन महिन्याने दादांनी सांगितले की मम्मी पप्पा परत आले होते नेताना. की, मग दादा मम्मी पप्पांनी लग्नाचा विषय, अ, विचारला की, अ, कधी बघायचं. दादांनी सांगितलं की एप्रिल म्हणजे एक वर्ष काही बघता येणार नाही, एप्रिल नंतरच, अ, लग्न ठरेल असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर मग दादांनी स्वतः म्हणजे एक वेळा असंच, अ, फोन केला होता की दादांना तब्येत वगैरे विचारायला. त्यावेळी दादा म्हटले की आता बायोडाटा काढूया. मग त्यानंतरच आम्ही बायोडाटा वगैरे काढला आणि, अ, लगेच, अ, मग एक म्हणजे स्वप्नात आलं होतं. अ, पुण्याच्या आमच्या आंटी आहेत त्यांच्या आम्ही, अ, ह्याच्या प्रकट दिनच्या पारायणला आलो होतो. त्याच्यानंतर गेल्यानंतर दादांनी मला सेवा दिली होती महादेवाच्या, अ, अ, पिंडीला मधाचा अभिषेक करण्यासाठी. अ, मधाचा अभिषेक माझा चालूच होता. त्याच्यातच, अ, आमच्या पुण्याच्या आंटी आहेत ज्यांनी मला इथे यायला सांगितलं, त्यांच्या स्वप्नात आलं होतं की दादा आले होते त्यां-, अ, की मला तीन माळी महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याचा, अ, सेवा दिली होती. म्हणजे त्या त्यांच्या स्वप्नात असं आलं होतं की दादांना त्या परत विचारतात की हिचं लग्न अजून ठरत नाही, हिच्यासाठी सेवा काहीतरी सांगा. त्यावेळी स्वप्नात येऊन तीन माळी महामृत्युंजय मंत्र, अ, करायचा असा ग-, जप, अ, असं स्वप्नात आलं होतं. त्याच्या शनिवारी स्वप्नात आलं होतं. सोमवारी, अ, लगेच दुसऱ्या दिवशी सोमवार होता, त्यामुळे लगेच मी दुसऱ्या दिवसापासूनच ती सेवा करायला चालू केली. त्याच्यातच माझा मधाचा अभिषेकाचं, अ, ती, तीही सेवा चालू होती. त्याच्यानंतर एका आठवड्यात जम-, पाच सोमवारी अभिषेक करायचा होता. चौथ्या सोमवारी माझं लग्न ठरलं, म्हणजे लग्न ठरलं.
दोन मिनिटं.